कसे आहात बालमित्रांनो? तुम्ही सिनेमा बघायला तर जात असाल ना? कोणते हिरो आवडतात तुम्हाला? कोणाला शाहरुख खान आवडतो, कोणाला ऋतिक रोशन आवडतो. त्याच्यासारखं होण्याचा प्रयत्न करतात, ऋतिक रोशनसारखा डान्स करतात. पण खरे हिरो कोण आहेत माहिती आहे? फक्त सिनेमात काम करणारे हिरो नसतात, तर जे आपल्या देशासाठी आपले बलिदान करतात किंवा समाजातल्या लोकांच्या उद्धारासाठी काम करतात ते पण हिरो आहेत. आपण त्यांच्यासारखाही होण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आपण 15 ऑगस्टला झेंडावंदन करतो. फक्त झेंडावंदन करायचं, त्यानंतर सुट्टी म्हणून फिरायला चाललं जायचं, कुठेतरी पिकनिकला जायचं, असं नाही करायचं बरं. आपल्या देशाला हे स्वातंत्र्य कोणाच्या बलिदानामुळे मिळालं आहे त्यांच्याबद्दलही जाणून घ्यायला पाहिजे. आणि या स्वातंत्र्याच्या लढ्यात फक्त पुरुष नाही तर महिलांनीही आपला बलिदान दिलं आहे. अशाच एका बहादूर महिलेचं गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. झाशीजवळच्या भोजला नावाच्या एका गावात सरोज सिंग आणि जमुना देवी यांची एक मुलगी होती. ती लहान असतानाच तिची आई वारली आणि वडिलांनी मग तिला भाला शिकवलं, तलवारबाजी शिकवली. अगदी मुलासारखं त्यांनी आपल्या मुलीचं पालनपोषण केलं. खूप बहादूर होती बरं ती. एकदा काय झालं, ती जंगलात लाकडं तोडायला गेली होती. तिचे आईवडील काही खूप श्रीमंत नव्हते. लाकडं तोडून आणायची, त्याच्यावर मग चूल पेटवून स्वयंपाक करायचा. आणि जंगलात मग वाघ आला तिच्यासमोर, पण ती घाबरली नाही. तिने कुल्हाड सरळ त्या वाघाच्या कपाळावर मारली आणि तो वाघ मेला. एकदा असंच गावात डाकू आले होते. त्यांना पण तिने आपल्या सर्व मित्रमैत्रिणींच्या मदतीने गावाबाहेर हाकलून लावलं. ती स्वतःच बहादूर नव्हती तर ती आपल्या मित्रमैत्रिणींनाही बहादूर बनवायला शिकवायची, त्यांना भाला चालवायला शिकवायची, तलवार चालवायला शिकवायची. गावाच्या आसपास सगळीकडच्या जवळपासच्या गावांमध्येही तिची खूप ख्याती झाली की तू किती बहादूर आहे. तिच्यावर गोष्टी बनायला लागल्या, लोक तिच्या गोष्टी सांगायच्या, तिच्यावर कविता बनायला लागल्या. आणि त्यावेळच्या प्रथेप्रमाणे लहान वयातच तिचं लग्न झालं. लग्न होऊन ती झाशीला आली. हं, बरोबर ओळखलंस. कोणती झाशी? झाशी की राणी लक्ष्मीबाईची झाशी. लक्ष्मीबाईपर्यंतही तिची ख्याती आली होती. आणि त्यावेळेला लक्ष्मीबाईला खूप गरज होती बहादूर लोकांची, कारण तिचा नवरा युद्धात वारल्या गेला आणि इंग्रजांनी तिचं राज्य घेण्याचा प्रयत्न केला. अशा वेळेला तिने महिलांची सेना बनवली झलकारीबाईला. आणि हो, आता झलकारी कोण हे सांगायचं तर विसरलीच मी. झलकारी म्हणजे तीच बहादूर मुलगी. हिचं नाव होतं झलकारीबाई. ती दिसायला राणी लक्ष्मीबाईसारखीच होती. तिला आणि तिच्या नवऱ्याला दोघांना लक्ष्मीबाईंनी आपल्या राज्यात काम दिलं. लहानपणी ती किल्ले बनवायची ना, तेव्हा म्हणायचीच की एक एक दिन मैं भी ऐसे किल्ले में जाके रहूंगी. आणि तिचं हे स्वप्न खरं झालं. खरोखर ती किल्ल्यात राहायला आली. आता ती झाशीच्या राणीची कमांडर होती तिच्या सैन्यातली. इंग्रजांबरोबर युद्ध चालू असताना झाशीच्या राणीला आपलं राज्य तर वाचवायचंच होतं, आपल्या मुलालाही वाचवायचं होतं. अशा वेळेला तिला सुरक्षित स्थानात कसं पोहोचवायचं, तर यासाठी झलकारीबाईंनी तिच्यासारखे कपडे घातले आणि जनरल रोजला ती भेटायला गेली मुद्दाम. त्याच्यामुळे त्याचं लक्ष वेधल्या गेलं आणि तो खरंच तिला राणी समजला आणि इकडे खऱ्या राणीला दूर पळून जायची संधी मिळाली. अशा प्रकारे प्रत्येक वेळेला ती झाशीच्या राणीच्या मदतीला उभी राहिली आणि शेवटी इंग्रजांबरोबर लढता लढताच तिचा मृत्यू झाला. हिंदी साहित्यात ज्यांना राष्ट्रकवी म्हणतात असे मैथिली चरण गुप्त, त्यांनी या झलकारीबाईबद्दल कविता पण लिहिलेली आहे. त्याच्या दोन ओळी मी तुम्हाला सांगते. आकर रण में ललकारी थी, वह झांसी की झलकारी थी, गोरों से लड़ना सिखा गई, रानी बन जौहर दिखा गई, है इतिहास में झलक रही, वह भारत की सन्नारी थी, वह झलकारी थी, वह झलकारी थी. ती स्वतः राणी नव्हती, पण तरीही एका राणीसारखा सन्मान तिला मिळाला तिच्या बहादुरीमुळे. तर काय म्हणता मित्रांनो, आवडली ना तुम्हाला गोष्ट? आता तुम्ही आपले हिरो हिरोईन ठरवताना या गोष्टी पण लक्षात घ्याल ना? चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एखाद्या कविते किंवा गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.